हेच सांगायचं आणि टोटल गावातले हे सर्व सांगायचे. आम्ही इथे उपस्थित आहोत. गेल्या दोन दिवसापासून आम्ही
नमस्कार, आपण पाहत आहात News Darpan Marathi चॅनल. आमच्याकडे विद्युत मीटर, घरपट्टी, रेशन कार्ड, मतदान कार्ड, आधार कार्ड अशी सर्व कागदपत्रे राहत्या जागेवरची असून ग्रामपंचायतने रस्ते, नाल्या व विद्युत पुरवठा अशा सर्व सुविधा दिलेल्या आहेत. सध्या रमाई आवास योजनेअंतर्गत मागासवर्गीय लोकांकरिता घरकुलाची योजना राबविणे सुरू आहे. परंतु सर्वांच्या घराच्या करपट्टीवर नमुना आठच्या मालकीच्या रकान्यामध्ये सरकार असल्याने त्या जागेच्या व घरकुलाच्या लाभापासून जवळपास तीनशे कुटुंबियांवर बेघर होण्याची वेळ आलेली आहे. ही मागणी घेऊन दिनांक
तुमचं नाव सांगा.
कमलाबाई भगवान गोटमले,
अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वाशिम जिल्हा अधिकारी कार्यालय येथे
भगवान गोटमले, राहणार कारली.
तुमच्या मागण्या काय आहेत कमला काकू?
बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे.
आमच्या मागण्या आहेत, आम्हाला कोणताही लाभ भेटत नाही.
यावेळी उपस्थित सुमेध केशव पाटील, हरिदास आगलावे, जगदेव कांबळे, अनिल माणिक पाटील, सौ मंदाबाई भगवान पाटील व अविनाश कुचेकर,
आम्हाला आठ नाही, आठ नाही ओरिजिनल, त्याच्यामुळे आम्हाला कोणताच लाभ भेटून नाही राहिला. ओरिजिनल आठ आहे, मागणी आहे आमच्या ओरिजिनल आठ मिळावा म्हणून सन्या.
तुम्हाला ओरिजिनल आठ मिळावा,
महादेव सोपान जाधव, सौ प्रमिलाबाई
हा मिळावा.
जे गेल्या चाळीस वर्षापासून ज्या जा- जागेमध्ये राहता
वाघ तसेच सर्व महिला
अजून बी आठ
तुम्ही त्या
व पुरुष
करून दिला नाही.
अजून आठ करून दिला नाही,
मंडळी उपस्थित होते.
नाही,
तुम्हाला आठ मिळावा
ताज्या बातम्यांचे अपडेट
आठ मिळावा आम्हाला
याकरिता तुम्ही उपोषणाला बसलेले आहात का?
मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा,
बसलेली हो.
किती दिवस झाले?
जेणेकरून पुढील अपडेट तुम्हाला वेळोवेळी
दोन दिवस झाले आम्हाला
कुठं?
मिळत राहतील.
वाशिममध्ये. हो, हा वाशिममध्ये
वाशिममध्ये बसता आणि हे सर्व गावकरी मंडळी तुमच्या सोबत आहेत.
सोबत आहे.
बरं, मग निवेदन दिलं का तुम्ही?
दिलं.
किती दिवस झाले निवेदन देऊन?
किती झाले बा? दहा दिवस झाले.
दहा दिवस झाले. बरं,
सगळं बोल. मी सुमित केशव पाटील.
मी सुमित केशव पाटील मी सुमित केशव पाटील तीन तारखेला उपोषण, तीन तारखेला निवेदन दिलं उपोषणचं.
अध्यक्षाचं नाव घेतो.
त्यानं का आम्हाला काही हे दिलं नाही, म्हणून आम्हाला इथं उपोषणाला बसायचं काम पडलं. सुमित केशव पाटील.
तुमच्या मागण्या काय आहेत सुमित सर?
आमच्या ह्या आठ बनवायच्या फक्त भोगरदार आठ आहेत, त्याचे पक्के आठ बनवायसाठी.
कुठली गोष्ट आहे ही?
कारलीची.
बरं, किती दिवस झाले त्या जागेमध्ये तुम्ही राहता?
चाळीस वर्षापासून.
निवेदन दिलेलं आहे कलेक्टर ऑफिसला?
नि तीन खेप अं, निवेदन दिलं.
तीन खेप निवेदन दिलंय, म्हणजे या अगोदर सुद्धा तुम्ही निवेदन दिले होते का?
हो,
आणि बेमुद आमरण उपोषणला सध्या तुम्ही कुठे बसलेले आहेत? कलेक्टर ऑफिसच्या समोर सर्वजण.
कलेक्टर ऑफिस. हो हो.
बरं,
हां, माझं नाव गौतम गुणवंता पाटील आहे. मी कारली येथील रहिवासी आहे. आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहोत आणि कलेक्टर साहेब यांना आम्ही दहा दिवसापासून आधीच निवेदन दिलेलं आहे. तर जे काही आमची जमीन आहे तिच्यावर आम्ही घरकुल राहत आहोत, ते भोगदराच्या आट आहेत. तर आमची मागणी आहे की आम्हाला मालकीचे बनवून देऊन आम्हाला घरकुल या योजनेचा लाभ मिळावा म्हणून. तर गेल्या दहा वर्षापासून आम्हाला गेल्या चा चाळीस वर्षापासून कुठल्याही योजनेचा आम्हाला लाभ अजून अद्याप मिळाला नाही आहे.
ते आपले मी काय म्हणतो भाऊ, ते तुम्ही जे नावं आता मी टाकत बातमीमध्ये चार पाच नावं दिले ना लिहून?
तू नको ना का तू तो काय ना.
हा बस बस, एवढे नावं नाही लागत.
नाही नाही एवढे लावायचे नाही.